नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात maharashtraची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Chinchwad विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप यांच्या वतीने नुकताच आमदार आपल्या दारी हा उपक्रम राबविण्यात आला. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक सोळा, सतरा आणि अठरा मधील नागरिकांसाठी आमदार आपल्या दारी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम शनिवार दिनांक बावीस रोजी सकाळी चिंचवडे लॉन्स, चिंचवडगाव येथे संपन्न झाला. यावेळी आमदार शंकर जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि या समस्या तातडीने सोडवण्यासाठी उपाययोजना करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. या उपक्रमात नागरिकांनी विविध विभागांशी संबंधित तक्रारी मांडल्या. यामध्ये अतिक्रमण, रस्ते, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन, वीज पुरवठा समस्या, पाणी पुरवठा आणि नागरी सुविधांशी संबंधित अडचणींचा समावेश होता. नागरिकांच्या तक्रारींचे तत्काळ निराकरण करण्यासाठी महानगरपालिका, महावितरण, पाणी पुरवठा विभाग आणि इतर शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचं मी मनापासून अ, स्वागत करतो. आमदार आपल्या दारी ही संकल्पना ही प्रत्येक नागरिकांचं काम म्हणजे ज्या नागरिकांना प्रत्येक वेळेस माझ्या ऑफिसला किंवा आमच्या प्रतिनिधींच्या ऑफिसला यायला जमत नाही आणि एकाच ठिकाणी सगळे जे काही तुमचे स- प्रश्न असतील, मग ते शासकीय असतील, महापालिकेच्या संबंधातील असतील किंवा वैयक्तिक असतील, हे एका अंडर वन रूफ हे आपण या ठिकाणी करतोय. आणि हे करत असताना आता हा जवळपास हा तिसरा माझा आमदार आपल्या दारी अभियान आहे आणि अशाच पद्धतीचे अभियान हे येणाऱ्या काळामध्ये अ, सातत्याने आम्ही करत राहू. आज जर तुम्ही पाहिलं तर जवळपास एक दोन अडीच हजार अ, नागरिकांच्या समस्या या इथे नागरिक घेऊन आले होते आणि या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये आम्हाला आपल्या म, पिंपरी चिंचवड शहराचे तहसीलदार माननीय देशमुख साहेब असतील, अ, या प्रभागाचे प्रभाग अधिकारी अमित पंडित साहेब असतील, त्याचप्रमाणे अ, अन्न पुरवठा क्षीरसागर साहेब असतील, पूर्ण महापालिकेची पूर्ण टीम, स्थापत्य असेल, विद्युत असेल, अ, ड्रेनेज असेल, आरोग्य असेल, त्याचप्रमाणे maharashtra शासनाची रेशनिंगची टीम असेल, अ, त्याच्यानंतर संजय गांधी निराधारची टीम असेल, या सगळ्या टीम एकाच ठिकाणी येऊन प्रत्येक नागरिकांचा प्रश्न सोडवण्याचं हे आम्ही काम करत आहोत.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.